कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा प्रभाग रचना आराखडा आज जाहीर करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज आपण थेट चर्चा करणार आहोत. नेमकं याच्यामध्ये खरंच प्रभाग फिक्सिंग आहे का किंवा त्या आराखड्यामध्ये काय माहिती मिळते आहे, हे संपूर्ण अपडेट्स आपण आता आज या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्यासोबत आहे भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे सर. तर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, आपण नेहमीच बघितलंय, अतिशय व्यवस्थितरित्या आपल्या सगळ्या बदलापूरकरांना मार्गदर्शन मिळते. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आज अत्यंत महत्वाचा विषय आहे, आज काय माहिती द्याल? प्रभाग रचनेचा आराखडा नुकताच प्रसिद्ध झालेला आहे.
आज महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती यांचे प्रारूप ह्याचे म्हणजे निवडणुकीचे जे आराखडे आहेत, वॉर्ड वॉर्डांचे आराखडे आज प्रसिद्ध झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या जवळजवळ साडेतीनशे ठिकाणी आज हे आराखडे प्रसिद्ध झाले आहेत. आज बदलापूर नगरपालिकेचा सुद्धा आराखडा प्रसिद्ध झालेला आहे. या आराखड्यांची थोडी पार्श्वभूमी सांगतो. ज्याप्रमाणे लोकसभेचे मतदारसंघ तयार होतात, विधानसभेचे मतदारसंघ तयार होतात, तसे तशाच रचना या ठिकाणी या नगरपालिकांच्या रचना केल्या जातात. नवीन नियमाप्रमाणे या ठिकाणी आता पॅनल पद्धती असल्यामुळे, पॅनल पद्धतीने थेट नगराध्यक्ष असल्यामुळे पॅनल पद्धतीमध्ये नगरपालिकांमध्ये कमीत कमी दोनचा आणि जास्तीत जास्त तीनचा प्रभाग करावा असे त्या ठिकाणी नियम राज्य सरकारने घालून दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज बदलापूरची प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. बदलापूरचे पूर्वी सत्तेचाळीस प्रभाग होते, आता बदलापूरचे एकोणपन्नास प्रभाग झाले. ते वाढण्यामागचं कारण असं आहे की साधारणपणे पूर्वी राज्य सरकारने अवर्ग नगरपालिकांसाठी वॉर्डांची संख्या कमी एक लाखापर्यंत अडतीस आणि त्याच्यावरच्या प्रत्येक आठ हजार लोकसंख्येला एक वॉर्ड याच्याप्रमाणे साधारणपणे वॉर्ड रचना असावी असे संकेत होते. राज्य सरकारने साधारणपणे मागच्या एक दीड वर्षापूर्वी त्याच्यामध्ये बदल केला आणि बदलमध्ये अवर्ग नगरपालिकांचे कमीत कमी वॉर्ड संख्या चाळीस चाळीस आणि त्याच्यावरच्या प्रत्येक आठ हजार एक लाखापर्यंत चाळीस मतदार वॉर्ड वॉर्ड आणि त्याच्यावरच्या प्रत्येक आठ हजार लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे प्रभाग प्रश्न करावे असे संकेत त्या ठिकाणी दिले.
बरोबर.
त्या अनुषंगाने बदलापूरचे एक लाख प्लस चौऱ्याहत्तर हजार पाचशे लोकसंख्या असल्यामुळे नऊ प्रभागवरती असे एकोणपन्नास प्रभाग त्या ठिकाणी पडले.
हम्म.
म्हणजे बदलापूर शहरामध्ये एकूण तेवीस पॅनल हे दोनशे होणार होते आणि एक पॅनल तीनचा होणार होतो, म्हणजे तेवीस दोन्ही शेहेचाळीस आणि वरचे तीन एकोणपन्नास. अपेक्षा काय होती की ही वॉर्ड रचना करताना दोन हजार बावीस मध्ये ही वॉर्ड रचना एकदा जाहीर झाली होती, त्या अनुषंगाने आरक्षण पण पडली होती. आता खरं तर प्रशासनाकडून अशी अपेक्षा होती की तुम्ही प्रत्यक्ष जागेवर जाऊन, कारण दोन हजार अकराच्या लोकसंख्येला आधारभूत पकडून जर तुम्ही आता ही वॉर्ड रचना करताय आणि राज्य शासनाचे त्याप्रमाणे आदेश आहेत, कारण आपल्याकडे जनगणनेची आकडेवारी नवीन उपलब्ध नसल्यामुळे, परंतु आता जागेवर जातो की बदलापूर शहराचा जो विकास आराखडा तयार झालेला आहे त्या अनुषंगानं नदी, नाले, रेल्वे, डीपी रोड ह्या यांच्याप्रमाणे डिव्हिजन करून ह्या वॉर्ड रचना होणं खरं अपेक्षित होतं.
बरोबर.
बदलापूर गावच्या भौगोलिक रचनेचा जर अभ्यास केला, टोपोग्राफीचा अभ्यास केला तर बदलापूर गावामध्ये बदलापूर गाव नदीच्या पलीकडचा एक पार्ट आहे, बदलापूर पश्चिम म्हणून रेल्वेच्या पलीकडचा भाग आहे, बदलापूर पूर्व भाग आहे.
हम्म. बरोबर.
ह्यांचं भौगोलिक रचना जर काढली तर साधारणपणे अपेक्षा काय होती की बदलापूर गावचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये बदलापूर गाव, एरंजाड, सोनिवली हा पट्टा त्या ठिकाणी येतो नदीच्या पलीकडचा, त्या त्या ठिकाणी तीनचा प्रभाग करावा आणि उर्वरित शहरामध्ये साधारणपणे तेवीस प्रभाग हे दोन दोनच्या करावेत असा त्या ठिकाणी अपेक्षा होती आणि हा संकेत होता.
हम्म. हम्म. बरोबर. नदी. हम्म. हम्म.
याला काही नियमावली नाहीये की पहिला प्रभाग करावा, दुसरा प्रभाग करावा. माझ्याकडे आता दोन हजार वीसचा आदेश आहे, त्या आदेशामध्ये काय सांगितलंय की तुम्ही गुणानुक्रमे हे करावेत आणि जो शेवटचा राहील किंवा जो, कारण एक ते शेहेचाळीस तुम्ही केले त्याच्यानंतर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास राहतात, तर तो शेवटचा प्रभाग तीनचा त्या ठिकाणी करावा.
हम्म. बरोबर. हम्म.
किंवा भौगोलिक रचनेमध्ये मोठ्या नदी नाले वगैरे अशा गोष्टी असतील तर त्या त्याप्रमाणे रचना करावी, असे संकेत आहेत, असे गाईडलाईन्स आहेत.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मुख्याधिकारी हे कॉन्शियस माइंड ठेवून जर काम करत असतील किंवा इथे प्रभाग रचना करणारी व्यक्तिमत्व जे असतील ती जर कॉन्शियस माइंड ठेवून काम करत असतील तर निश्चितपणे ह्या नदी, रेल्वे हा त्याच्यामध्ये आधारभूत पकडायला पाहिजे होता.
हम्म.
मुख्याधिकारी आता त्याला उत्तर देतात की असा काही नियम नाहीये, परंतु हे संकेत आहेत. आणि ह्याचा परिणाम मॅडम असा असतो की ही वॉर्ड रचना पुढच्या पाच वर्षांसाठी होणार असते. ह्याचा परिणाम पुढच्या पाच वर्षांमध्ये होणाऱ्या विकास कामांवर होत असतो. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कसे येतात त्या गोष्टीसाठी होत असतो.
अगदी बरोबर.
नदीच्या पलीकडे जेव्हा तीनचा वॉर्ड होतो तेव्हा तीन त्या ठिकाणी पडतात. तुम्हाला एक उदाहरण सांगतो आजच्या रचनेमध्ये. याच्यामध्ये प्रभाग पॅनल नंबर दोन जो पडलेला आहे, म्हणजे बदलापूर गावचे त्यांनी दोन पॅनल केले, बदलापूर गावच्या दुसऱ्या पॅनलमध्ये दोनच नगरसेवक आहेत.
हम्म. हम्म.
तो पॅनल चालू होतो बदलापूर गावच्या मंदिरापासून, बदला तो तिथून बदलापूर गावचा पार्ट अर्धा बदलापूर गाव, त्याच्यानंतर पूर्ण सोनिवली गाव, पूर्ण एरंजाड गाव, पूर्ण तुमचं वालिवली गाव आणि मांजर्ली गावचा लँड ब्रिज पर्यंतचा पार्ट.
ओके. हा. हम्म.
पाच गावं त्या पाच रेव्हेन्यू गावं एका एका पॅनलमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये दोनच फक्त नगरसेवक आहेत, त्याच्यामध्ये एक एसटी पडलेला आहे.
एकाच याच्यामध्ये घ्या. नगरसेवक घ्या.
हे झालं. त्याच्यानंतर आता यांनी सांगितलं की आम्ही कुठलाही मधला तीनचा पाडू. कात्रपचा प्रभाग क्रमांक एकतीस, प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक बारा असे मिळून त्यांनी काही थोड्याशा रचना करून तीनचा प्रभाग पाडला. त्याच्यामध्ये कारण काय, पूर्वी त्याच्यामध्ये रेल्वेचा पलीकडचा पार्ट पण ऍड केलेला होता मागच्या रचनेमध्ये, तो पार्ट त्यांनी आता यावेळेला काढला कारण त्याच्यावर खूप अलिगेशन झाले.
बरोबर.
हा मध्ये तीनचा करण्याचं कारण काय, त्याच्या मागे रिझन असं आहे की ह्यांनी ह्याच्यामध्ये काम करताना पॉलिटिकल इम्पॅक्ट असा झालाय की भारतीय जनता पक्षाचे इम्पॅक्ट असणारे वॉर्ड एकत्र करायचे, त्याच्यानंतर शिवसेनेचे वॉर्ड इम्पॅक्ट असणारे वॉर्ड एकत्र करायचे, वॉर्ड वाढवायचे कुठे, तर ज्या ठिकाणी शिवसेनेचा मतदार आहे अशा ठिकाणी शिरगावमध्ये एक वॉर्ड वाढवला, असं म्हणजे शिरगावमध्ये त्यांचे नगरसेवक असल्यामुळे तिथे एक वॉर्ड वाढवला, बेलोली पट्ट्यामध्ये एक वॉर्ड वाढवला.
ओके.
माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की एक लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे भागिले एकोणपन्नास काउंट काढला, तीन हजार सातशेचा साधारणपणे काउंट होतो एका वॉर्डमध्ये, म्हणजे एका पॅनलमध्ये सात हजार दोनशे, five to ten percent plus minus असं जर केलं तर तुम्हाला याप्रमाणे या शहरातले डीपी रस्ते, या शहरातले अंतर्गत डीपी रस्ते, या शहरातले नाले, या शहरातले रेल्वे लाईन, रेल्वे लाईनला ईस्ट आणि वेस्टच होते, या शहरातले त्याच्यानंतर हे जे मोठे रस्ते आहेत ह्या अनुषंगाने जर तुम्ही वॉर्ड रचना केल्या असत्या आणि प्रगणगट पण पूर्वी तशा पद्धतीच्या आहेत, तुम्ही आता या वॉर्ड तुम्ही आज पब्लिश केलाय, तुम्ही जर याचा अभ्यास केला तर याच्यामध्ये पूर्णपणे अमिबाच्या पद्धतीने हे वॉर्ड त्या ठिकाणी पाडलेले आहेत.
हम्म. बरोबर.
तुम्हाला मी एकच तुमचा जो कॅमेरा जर येत असेल तर तुम्हाला मी प्रभाग क्रमांक तीन दाखवतो.
ओके.
हा तीन प्रभाग क्रमांक बघा, त्या तीन प्रभाग क्रमांकामध्ये जॉईन करताना बघा इथे किती, ही नॉच किती आहे, अशी अपेक्षा आहे का?
हम्म.
अपेक्षा हा रस्ता आहे, इथे डीपी रोड आहे कुठलाही, म्हणजे तुम्हाला एक उदाहरण उदाहरण सांगतो.
बरोबर. मध्येच झालाय.
आता इथे इथे सुद्धा वॉर्ड रचना हे करताना इथे एक डीपी रस्ता आहे, असा एक डीपी रस्ता आहे, त्या डीपी रस्त्याला यायला पाहिजे.
हम्म.
तुम्ही काय केलं, बिल्डिंग वरनं तोडला.
हम्म.
असे इकडचे बदलापूर पूर्वेचे जर प्रभाग काढले, बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम दोन्हीच्या ठिकाणचे जर प्रभाग काढले ना, तर त्याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी बिल्डिंगचे कंपाऊंड आहेत ना, हे आधारभूत पकडून या ठिकाणी वॉर्ड रचना केली गेलेली आहे. तर त्याच्यामुळे माझं असं मत आहे की मी याच्यामधला एक मला मला म्हणजे अभ्यास अभ्यासक म्हणून मी एक गोष्ट सांगतो की वॉर्ड रचना करताना तुम्ही जर प्रॉपर डीपी रोड, प्रॉपर नाले, प्रॉपर रस्ते ह्यांचा जर काउंट काढला तर पुढच्या पाच वर्षामध्ये त्याचा त्याच्यावर परिणाम होतो.
बरोबर.
बदलापूर शहरामध्ये नागरिकांना तुम्ही आता खरं तर माझी तुम्हाला विनंती आहे तुमच्या आपल्या बदलापूरच्या माध्यमातून, तुम्ही तुम्ही या नागरिकांना हा नकाशा दाखवा. आता आपल्याला अकरा जवळजवळ आपल्याला बारा तेरा दिवस बारा दिवस आहेत सजेशन ऑब्जेक्शनसाठी.
त्यांना कळायला पाहिजे.
तुम्ही नागरिकांना दाखवा आणि नागरिकांच्या व्यासपीठावर हा नकाशा दाखवा की हा असा नकाशा केलाय, तुम्हाला हा पटतो का, किंवा तुम्ही त्याच्या रचना केल्यात आमिबासारख्या, बूट बूट जसे जॉईन करतात ना त्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवतो.
हम्म.
बघा काही काही ठिकाणी बघा, हे आता तुम्ही झूम करून दाखवा की असे नॉच आहेत. आता हा नॉच आहे, हा नॉच तुम्ही स्ट्रेट घेऊ शकत होता याच्यामध्ये, हे नॉच आतमध्ये घातले, हे नॉच असे आतमध्ये घातले, त्याचं कारण काय हो?
बरोबर. तो असा इकडून घेतलाय असा.
हा रस्ता आहे, डीपी रोड आहे, इथे इथे डीपी रस्ता आहे.
हम्म.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य होतं करणं, बिल्डिंगच्या कंपाऊंडवर नाही, बिल्डिंगच्या कंपाऊंडवरनं सुद्धा तुम्ही वॉर्ड पाडलेत. म्हणजे तुम्ही प्रगणगटांची फोडणी करू नये असं संकेत आहे, परंतु प्रगणगटाची फोड फोड न करता काही काही ठिकाणी तुम्हाला लोकसंख्येचे फाईव्ह टू टेन पर्सेंट मागे पुढे करू शकतात.
बरोबर. बरोबर.
आता बदलापूर गावच्या ह्या वॉर्डाबाबत त्या लोकांवर खूप मोठा अन्याय होणार आहे.
बरोबर.
म्हणजे त्या त्याचा जर तुम्ही लेंथ काढली त्या वॉर्डची तर ती चार किलोमीटरच्या आसपास लेंथ आहे. एक म्हणजे जवळजवळ तेहतीस टक्के बदलापूर त्या एका वॉर्डामध्ये विभाग आहे. त्याच्यामध्ये पॉप्युलेशन किती आहे विकास, आणि त्याच्या त्याच्यामध्ये ते काय सांगतात की त्याची लोकसंख्या दोन हजार अकराला कमी होती, आता चौदा वर्षामध्ये हा पूर्ण पट्टा भरलेला आहे सगळा.
आणि त्यांचा विकास कधी होणार? मग त्यांचा विकास होणारच नाही. किती वाढली? बरोबर आहे.
आज बदलापूरची पंचवीस टक्के लोकसंख्या त्या पट्ट्यामध्ये राहणार असेल आणि त्या ठिकाणी दोनच जर लोकप्रतिनिधी असतील तर ते काय काम करतील, काय काम करतील ते?
ते कसं होणार? नाही होणार. बरोबर आहे.
सेम परिस्थिती शिरगावची आहे, सेम परिस्थिती मानकिवली जुवेलीची आहे, तिथं प्रचंड डेव्हलपमेंट आहे. आमची अपेक्षा काय होती, शेवटचा जो प्रभाग आहे चोवीस नंबर की ज्याच्यामध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास प्रभाग येतात, तो तीनचा केला असता या ठिकाणच्या लोकांना न्याय मिळेल.
हम्म. बरोबर. बरोबर.
याच्यामध्ये एससीचं रिझर्वेशन काय होतं, हे सगळं बदललं की एससी एसटीचे रिझर्वेशन पण त्या ठिकाणी चेंज होतात.
होणार.
ज्या एरियामध्ये एससीचे पॉप्युलेशन जास्त आहे त्या ठिकाणी एससी प्रभाग पडला पाहिजे.
बरोबर.
आता काही काही ठिकाणी बघा त्याच्यामध्ये तुम्ही गणना काढली तर एससीची लोकसंख्या जास्त असणारा प्रभाग न पडता त्याच्यामध्ये पर्सेंटेज वाईज कमी याच्यामध्ये प्रभाग पडला.
हम्म. मग जास्त मोठा प्रभाग आणि हे कमी.
म्हणजे याचा याचा परिणाम असा झालाय की त्या समाजावर पण तो एक प्रकारचा त्या ठिकाणी अन्याय होतो.
बरोबर. बरोबर.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रभाग रचना करताना तुम्ही शक्यतो असं करू नये असे सांगितले गाईडलाईन्स, तुम्हाला अधिकार दिलेत, हे अधिकाराचा तुम्ही चुकीचा वापर करून तुम्ही जागेवर जाऊन काही मेहनत केली नाही, प्रत्यक्ष जागेवर गेलेच नाहीत, फक्त यांनी काय केलं, हे केलं.
बरोबर. पालन.
आता याच्यामध्ये टाउन प्लॅनर आहेत ना, माझी तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या टाउन प्लॅनरकडे जा आणि त्यांना विचारा की सर तुम्ही याच्यावर किती काम केलं.
हम्म. हम्म.
ते नवीन आहेत, हरकत नाही, पण तुम्ही याच्यावर किती काम केलं.
बरोबर
याच्यात सगळ्यात महत्वाचा रोल असतो टाउन प्लॅनरचा, इंजिनियरचा आणि स्टॅटिस्टिक ज्यांचा अभ्यास आहे त्या लोकांचा. मुख्याधिकारी तर फक्त काय सायनिंग अथॉरिटी, ते बघत पण नाहीत, त्यांना फक्त क्लॅरिफिकेशन जाऊन कलेक्टर ऑफिसला करायचं असतं की असं असं आम्ही केलंय.
बरोबर.
खरं तर दोन हजार तीस पर्यंत ही वॉर्ड रचना राहणार आहे. आता हे पुढच्या पाच वर्ष लोकप्रतिनिधी या ठिकाणी काम करणार आहेत.
तर नागरिकांनी जर याच्यावरती हरकती हे केली ना हरकती केली तर होऊ शकत.
तर आता त्याच्यावर पुढे आता आमदार महोदय पण पण हा बाजू म्हणलं, आमदार महोदयांनी परवा सांगितलं होतं की वॉर्ड नंबर पंधरा तीनचा झाला, तर झालाय त्याच्यामध्ये.
बरोबर. हो बरोबर.
म्हणजे हा ऍक्च्युअली नकाशा फुटलेला पण होता. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की वॉर्ड नंबर पॅनल नंबर दोन आहे, त्याची लोकसंख्या दाखवली सात हजार आठशे, आजची तिथली लोकसंख्या पंचवीस हजार आहे.
हम्म. बरोबर.
हा वॉर्ड नंबर चोवीस आहे, त्याची लोकसंख्या दाखवली सात हजार दोनशेच्या आसपास, आजची लोकसंख्या पंचवीस हजार आहे.
आता
त्या वॉर्ड नंबर इकडे तेवीस नंबर आहे, त्या तेवीस नंबरची आजची लोकसंख्या किती आहे काढा. ह्या सगळ्यांचं गणित जर केलं ना तर खरं तर मुख्याधिकाऱ्यांनी थोडीशी मेहनत घेतली असती ना आणि एखादी एजन्सी याच्यासाठी अपॉइंट केली असती.
पूर्ण चेंज होणार. बरोबर
माझी राज्य शासनाला या निमित्तानं पण विनंती आहे की ज्याप्रमाणे एखाद्या शहराचा विकास आराखडा तयार करताना एखादी प्रायव्हेट एजन्सी नेमली जाते, टेक्निकल एजन्सी, आणि त्यांच्याकडनं विकास आराखडा तयार करून घेऊन तो पहिल्यांदा त्या स्थानिक प्राधिकरणाला सादर केला जातो.
बरोबर.
तसे राज्य सरकारने महाराष्ट्र स्तरावर याची एक खरीद समिती नेमायला पाहिजे होती, एक टेक्निकल कमिटी नेमायला पाहिजे होती.
अगदी बरोबर.
त्यांनी प्रॉपर अभ्यास करून, गुगल मॅपचा अभ्यास करून, प्रगणगटाचा अभ्यास करून, डीपी रोड, नाले, रस्ते याचा सगळ्यांचा अभ्यास करून त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होतं.
ते पण बघितलं असतं.
आता हे याचा परिणाम पुढच्या पाच वर्ष नगरपालिकेच्या लोकांना भोगायला लागणार आहे. अधिकारी येतात, दोन वर्ष राहतात, निघून जातात, पुढे नागरिकांना याचा त्रास होतो.
निघून नागरिकांना त्रास होतो.
तुम्ही माझी माझी तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आता उद्यापासून एक व्यासपीठ चालू करा, वेगवेगळ्या चौकांमध्ये जा, नागरिकांना हा मॅप दाखवा आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया घ्या.
प्रतिक्रिया नक्कीच.
आम्ही तर लोकप्रतिनिधी आहोत, लोक तू बघा लोकशाहीमध्ये महत्वाचे स्तंभ आहेत, पत्रकार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत आणि प्रशासन आहे, हे महत्वाचे न्यायव्यवस्था आहे चौथा स्तंभ.
बरोबर.
या तीन स्तंभांचं काम महत्वाचं काय की लोकांच्या हितासाठी काम करायचं.
नागरिकांना
मग जर तुम्ही ह्या वॉर्ड रचना करताना तुम्ही मेहनतच करत नसाल तर त्याचा उपयोग काय?
बरोबर. उपयोग काय?
तर त्याच्यामुळे तुम्ही उद्या नागरिकांकडे जा, नागरिकांना दाखवा की आता बऱ्याचशा नागरिकांना हेच माहिती नसतं की तुम्ही कुठल्या प्रभागात आहे.
नक्की.
तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये जेव्हा विकास कामांच्या बाबतीमध्ये बाईट्स घ्यायला बाहेर फिरता तेव्हा तुम्हाला बरीच लोक विचारतात आम्ही कुठल्या वॉर्डात येते आम्हाला माहिती नाही, फक्त ना माहिती काहीच माहिती काहीच माहिती नसते त्यांना.
कुठल्या प्रभागात आहात आम्हाला माहित नाही, फक्त नाव माहिती असतं, वॉर्ड क्रमांक पण माहिती नसतो, काय माहित नसतं.
म्हणजे अशा गोष्टी जर असतील ना हे पूर्णपणे चुकीचं आहे. प्रशासकांनी याच्यावर अपेक्षा आहे, देशाची प्रगती आहे ना, एखादी लक्षात ठेवा, विधानसभेचे मतदारसंघ, लोकसभेचे मतदारसंघ तयार होताना खूप अभ्यास केला जातो बारीक.
बरोबर बरोबर.
मग ही तर एक प्रकारची खालची संसद आहे नगरपालिका, मग ह्या इथले जर वॉर्ड रचना तयार होताना
मग यांनी लेटेस्ट आता सध्या जी लोकसंख्या आहे त्याच्या अकॉर्डिंग यांनी केलेलंच नाहीये.
त्याच्या अकॉर्डिंग करू करावं असं पण अपेक्षा नाहीये. पण साधारण संकेत काय आहेत की दोन हजार अकराची लोकसंख्या आधारभूत पकडायची आहे, परंतु ते करताना कमीत कमी डीपी रस्ते, नाले, नदी, रेल्वे ह्या तर काही बाउंड्रीज पाळा ना.
बरोबर. साधारणतः बरोबर. ते तरी बघायला पाहिजे होते.
बरोबर
तुम्ही आपण एखाद्या शेत बांधताना शेतावर बांध शेताला बांध घालतो, प्रॉपर चौकोनी करतो, आपण शेताशी आडवी तिडवी करतो का?
बरोबर नाही करत.
मग हे तर लोकशाहीचं मंदिर आहे. या या ठिकाणी राज्य दरबार, संपूर्ण शहराचा राज्य दरबार चालणार आहे.
बरोबर.
या शहराचे लोकप्रतिनिधी जाऊन तिथे काम करणार आहेत.
तर आता हे जे विभाग आहेत यांच्यासोबत समजा जो अन्याय होतो, यांनी तरी ना ना हरकती जर यांनी दाखवली तर यांना पुढे यांचा विकास होऊ शकतो.
शंभर टक्के आता बदलापूर होऊ शकतो. आज बदलापूर दोन नंबरचा जो प्रभाग आहे आणि त्याच्यामध्ये आज लोकसंख्या सात हजार दोनशे दाखवली, चार किलोमीटर त्याचा परिघ आहे.
बरोबर. एवढं
माझं मी तुम्हाला सांगतो की तुम्ही बदलापूर गाव पकडा, बदलापूर गावापासून लँड ब्रिज सोसायटी म्हणजे मोनानंद नगरची स्मशानभूमी आहे ना, त्याच्या समोरापर्यंत हा वॉर्ड आहे, वॉर्ड आलेला आहे.
पूर्ण एरिया झाला.
आता तुम्ही पण त्या प्रभागात राहत, एरियात राहता, तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये चार रेव्हेन्यू विलेज, एका प्रभागामध्ये चार रेव्हेन्यू विलेज येणं हे निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स अशा की चार घ्यावीत शक्यतो.
भयंकर परिस्थिती आहे. बरोबर.
मुख्य मुख्याधिकारी काय सांगतात, असं कुठं लिहिलंय की करू नये, मग तुम्ही पंधरा नंबरचा तीनचा का केला ना, याचं कारण आम्हाला सांगा की ते मध्ये अचानक का पडला, की पंधराचा तीनचा का पडला.
बरोबर. का नाही. बरोबर बरोबर.
त्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये तिन्ही भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक.
सर यात फिक्सिंग असू शकतं.
त्यांनी काय केलं, एक भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांना म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांचे वॉर्ड वेगळे करायचे, शिवसेनेच्या वॉर्ड वेगळे करायचे. वाढवले कुठे वॉर्ड? खरं वाढवणं अपेक्षित कुठं आहे?
इथेच आहे. बरोबर.
इकडे वालिवली किंवा इकडे शिरगाव ह्या पट्ट्यामध्ये वॉर्ड वाढणं अपेक्षित आहे.
इकडे वाढवलं.
मुख्याधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे बाउंड्रीज केला तर न्याय पण मिळाला असता त्या लोकांना, तिथल्या लोकांना.
बरोबर.
आता वाढले कुठे?
मध्ये
चैतन्य संकुल शिरगाव पट्ट्यात एक वाढला, बेलवली आणि त्या पट्ट्यात एक वाढ वाढला. हे कुठले संकेत आहेत? खरी डेव्हलपमेंट कुठल्या या, या पट्ट्यात चालू आहे. मग तुम्ही त्याच्या प्रभागात असे जुळवा की जेणेकरून त्या प्रभागामध्ये तीन नगरसेवक येतील. चोवीस नंबरला तीन नगरसेवक होऊ शकत होते, थोडा त्याच्यामध्ये आजूबाजूचा पार्ट जॉईन केला
नक्कीच याचा निवडणुकींवरती खूप प्रचंड प्रमाणामध्ये परिणाम होऊ शकतो.
आणि पुढच्या पाच वर्ष तो परिणाम भोगायचा आहे.
बरोबर.
हा हाच यातला महत्वाचा विभाग आहे. माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की आता सजेशन ऑब्जेक्शन येतील ना, आता थोडं गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा त्या ठिकाणी विचार करा आणि त्या अनुषंगानं काही बदल यामध्ये करता येत असतील.
अगदी बरोबर.
आम्हाला बदलापूर गाव आहे ना, हा यातला सगळ्यात मूलभूत बदल आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
बरोबर बरोबर.
मी आज तीस वर्ष बदलापूर शहरामध्ये राहतो. लोक म्हणत असतील आम्ही बाहेर ना आलो, आम्ही घेतले,
पण बदलापूर गाव आपला पाया जो बोलतो आपण एक म्हणजे तो आहे.
हा तो बदलापूर गाव आणि बदलापूर गाव हा अतिशय वेगाने विकसित होणारा परिसर आहे. भविष्यामध्ये तिथनं आता बडोदा एक्सप्रेस वे चाललाय, त्याच्यामुळे आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणार आहे.
बरोबर
त्याच्यामुळे बदलापूर गावामध्ये लोकप्रतिनिधींची आवश्यकता आहे. तिथे दोन आणि हे दोन, म्हणजे ते दोन लोकप्रतिनिधी, तो एक एक केला आणि त्याच्या वालिवली पट्टा, वालिवली पट्टा वेगळा आहे, तो त्याचा एक वेगळा पार्ट केला तर होऊ शकतो.
बरोबर. दोन्हीकडेच झाले.
त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने केलं, चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तुम्ही पण बघताय त्या ठिकाणी.
बरोबर.
तर त्याच्यामुळे ह्या हे बदल आम्हाला होणं अपेक्षित आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने आता सूचना मांडू.
छान.
आम्ही याच्यावर सगळा टेक्निकल अभ्यास करून एक एक गोष्ट आम्ही त्यातनं मांडू आणि आम्ही प्रयत्न करू.
नक्की.
राज्य आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्हाला निश्चित न्याय देतील, आम्हाला खात्री आहे. आणि राज्य निवडणूक आयोग वॉर्ड रचना करताना राज्य सरकारच्या बरोबरच काम करणार आहे.
सर, आमदार साहेब जसं बोलले होते की अठरा तारखेला बॉम्ब फुटेल, तर काय वाटतंय?
फुटला हे काय फुटला ना तुम्ही, त्यांनी सांगितलं होतं वॉर्ड नंबर पंधरा तीनचा पडणार आहे, पडला तीनचा, बरोबर आहे.
तोच पडला.
इकडे शिरगावला एक वॉर्ड वाढणार आहे, वॉर्ड वाढला, बरोबर आहे. तुम्ही काढा ना याच्या बाउंड्रीचा सगळ्यात चेक केला ना मॅडम, तुम्ही याच्या चतुर्श्रीमांचा अभ्यास करा. आणि माझं तुम्हाला मत आहे की या बाबतीमध्ये पब्लिक ओपिनियन घ्या.
बरोबर. पब्लिक नक्कीच.
पब्लिक ओपिनियन घ्या आणि बघा.
सर, एक महत्वाचा विषय, आता समजा जे नवीन दर्शक बघतायत, काही जणांना एकदम सर्वसामान्य जनता असते, त्यांना याच्यातलंही काय माहित नसतं, तर त्यांना आपण कसं सांगाल की त्यांनी सूचना याच्यावरती कशा दिल्या पाहिजे किंवा ना हरकती कशा दर्शवल्या पाहिजे?
माझं असं मत आहे की ज्या वेगाने विकसित होणारा परिसर आहे त्या नागरिकांनी याबाबत थोडं जागरूक व्हा, कारण तुम्हाला तुमच्या समस्या घेऊन लोकप्रतिनिधी जाताना इथून पुढे खूप काळजी करावी लागणार की तुमच्या प्रभागांमध्ये, शेरगाव सारख्या प्रभागांमध्ये तीन प्रभाग होऊ शकतात, जुवेली खरवई सारख्या प्रभागात तीन प्रभाग होऊ शकतात, बदलापूर गावात तीन प्रभाग होऊ शकतात.
हा, बरोबर बरोबर.
तुम्हाला तिथं तीन तीन लोकप्रतिनिधी मिळतील, ते तुमच्या समस्या सोडवण्यासाठी पुढे येतील.
तर सर ते कसं करू शकतात, म्हणजे त्यांना काय करावं लागेल ना हरकत दाखवण्यासाठी?
त्यांना त्यांना त्या ठिकाणी तुम्ही हा मॅप जर पाहिला तर तुम्ही मागणी करा किंवा या परिसरामध्ये वेगाने विकसित होणारा परिसर आहे तर याची रचना करताना आमच्याकडे लोकप्रतिनिधी ते नगरपालिकेमध्ये तुम्ही त्याचा अर्ज देऊ शकता मुख्याधिकाऱ्यांच्या नावाने किंवा जिल्हाधिकारी.
हा हा म्हणजे ते कुठे करावं लागेल त्यांना, असं काही जावं लागेल, म्हणजे जेवढ्या जास्त हे येतील तेवढं हे लवकर चेंज होईल,
हा एकतीस तारखेपर्यंत हिअरिंगला तुम्हाला सजेशन ऑब्जेक्शनची संधी आहे.
सर्वसामान्य जनताही करू शकते.
सर्वसामान्य जनता पण याचा सजेशन ऑब्जेक्शन येऊ शकते. तुम्हाला या बाबतीमध्ये जर काही गाईडलाईन्स पाहिजे असतील तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने या गाईडलाईन्स द्यायला तयार आहोत.
हम्म. छान.
तुम्ही या, आम्ही तुम्हाला या बाबतीत सगळ्या सांगू आणि त्या अनुषंगानं निश्चितपणे एक चांगला या शहराचा एक चांगला जसा विकास आराखडा चांगला होतो तसा प्रारूप आराखडा हा पाच वर्षांचा आराखडा आहे.
बरोबर बरोबर.
लक्षात ठेवा, तुमच्या प्रभागामध्ये जर नगरसेवक जास्ती संख्या असेल तर तुम्हाला जास्त निधी मिळेल, तुम्ही त्याप्रमाणे जास्त विकास कामं करू शकतील.
जास्त नाही बर
ही वस्तुस्थिती. आज बदलापूर शहराच्या आउटसाईडची परिस्थिती पाहिली ना तर शेरगावमध्ये कायम विकासाच्या बाबतीमध्ये बोंबाबोंब चालू आहे.
बरोबर आहे. बरोबर, काहीच नाही.
पाणी नाही, लाईटची व्यवस्था नाही, हे नाही. आमचे एक तिथले नगरसेवक आहेत ते तर पाणी या विषयावर तर सारखे भांडत असतात आणि वस्तुस्थिती आहे, काही त्या त्या एरियात पाणी नाहीये.
बरोबर, खरंच बरोबर
बदलापूर गावच्या सारख्या परिसरामध्ये आज समस्या आहेत.
आहे,
लोकप्रतिनिधी असण्याची गरज आहे, संख्यात्मक लोकप्रतिनिधी असण्याची गरज आहे.
नसण्याची गरज.
पन्नास टक्के महिला येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांचाही रोल याच्यामध्ये महत्वाचा आहे.
बरोबर,
महिलांना पण विनंती आहे की तुम्ही पण या बाबतीमध्ये या आराखड्याचा निश्चित अभ्यास करा आणि तुम्हाला काही सूचना वाटल्या तर आम्हाला सांगा, आम्ही ते मांडण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. तर हे जे सूचना आणि ना हरकत आहेत हे ऑनलाईन देखील झाल्या पाहिजे होते ना, म्हणजे नागरिकांनी येऊ शकतात.
हा ऑनलाईन तुम्ही ऑनलाईन पण देऊ शकता, वेबसाईट त्यांनी दिलेली आहे, ती वेबसाईट तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ती लिंक पाठवा.
छान, आपण लिंक कमेंट सेक्शन मध्ये करूया.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाची एक भूमिका आहे, ही वॉर्ड रचना जशी पडली आहे, आम्ही जरी सुद्धा आम्ही सजेशन ऑब्जेक्शन म्हणजे ऑब्जेक्शनच्या बाबतीमध्ये आम्ही नोंदूच, सूचना आमच्या हरकती नोंदूच त्या ठिकाणी, परंतु भारतीय जनता पक्ष या रचनेवर अभ्यास करून काम करत नाही.
हम्म हम्म
आम्ही निश्चितपणे आमचे सगळे नगरसेवक, आमचे लोकप्रतिनिधी, आमचे आमदार असतील किंवा सगळे लोकप्रतिनिधी, आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिकवणीतून काम करणारे लोक आहोत. आम्ही लोकांच्या विकासासाठी काम करणारे लोक आहोत. जशी रचना पडेल त्या रचनेप्रमाणे पण काम करायला आमची तयारी आहे. आम्ही नेहमी युद्धाची तयारी करूनच काम करत असतो.
खूप छान.
त्याच्यामुळे आम्हाला आम्ही काम कर त्या या परिस्थितीत पण आम्ही काम करायला तयार आहोत. फक्त विकास आराखडा तयार होताना प्रशासकांनी पॉलिटिसाइज होऊन ते करू नये अशी आमची मागणी असते.
बरोबर, नाही केलं पाहिजे. बरोबर
गेल्या पाच वर्षापासून भारतीय लोकशाहीची थट्टा चाललेली आहे. दोन हजार वीस ला बदलापूरची मुदत संपली, आज दोन हजार पंचवीस साल आलं, दोन हजार सव्वीस ला निवडणूक होतील असे असं वाटतंय.
बरोबर,
त्यामुळे पाच पाच वर्ष, साडेपाच वर्ष जर लोकप्रतिनिधी राजवट नसेल तर जगातल्या सगळ्यात प्रगल्भ लोकशाही म्हणून आपली लोकशाही संबोधली जाते.
विकास होणारच
ती जगातली सगळ्यात अप्रगल्भ लोकशाही सध्या महाराष्ट्राच्या स्तरावर चालू आहे. त्याच्यामुळे हे करताना प्रशासकांची जी भूमिका आहे ती जास्त महत्वाची आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
नाही. धन्यवाद.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकतीस तारखेपर्यंत जे आहे प्रत्येक नागरिकांनी आता हरकती जी आहे, तुमचे जे काही मत असतील तुमची ते मांडायची आहेत. डिजिटलद्वारे तुम्ही सुद्धा करू शकता. आपण लिंक नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्कार.